बघा मित्रांनो, साप
तिथे पाठवायचं असेल ना कुणाला?
काय सांगायचं आता, ते त्यांनी व्हिडिओ टाकतात म्हणून मला नंबर घेतला माझं कार्ड, त्यांनी युट्यूबवरून नंबर घेतला त्यांचा, नाव सर्च करून.
नंबर सापडा नाही कवरची कवर.
फडीले काढ, तुमच्याकडे बघा लागला बघा.
बघूया काय करणार आता, त्या चिमट्यानं बराबर ती जाते आता.
अयो अयो.
कसं करताय होती?
खडी केवढी आहे पण.
ते आकडा केवढा आहे, इच्छा का कुठचा की.
बाहेर निघावं लागतं. किती फुगला बघ आता.
अगं इकडे या तिघी बी पटदिशी दादा डॉक्टरच्या लिंबुनीकड हे दर्शन मिळेल तुम्हाला.
नागा.
आपलं ह्याच शिवरात्री निमित्त साप पकडला इथं पकडायला ते ये पटदिशी तिघी बी. ओके. आगे आगे हो कितले इथे का हो.
या म्हणा.
अयो, सारखा सारखा सारखा. या बाहेर.
ते आले माने.
या बाहेर या.
पटदिशी चांगलं असतं दर्शन मिळेल ग शिवरात्रीचं, पाया पडार सगळे.
आई मग केलं मी पाया पडले.
आलेत बाहेरचे. सारखा माग सारखा.
धरली का?
या.
त्याच्यावर आका हे आहे की.
बघा मित्रांनो, आज आपण बारातेवाडी या ठिकाणी आलेलो आहोत. अजिंक्य बाराते यांची जी लिंबोणीची बाग आहे, त्यांच्या बागेमध्येच हा इंडियन स्पेक्टेकल कोबरा. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, आज महाशिवरात्री आहे आणि आज अशा सापाचं दर्शन आपल्याला झालेलं आहे. हा?
शुभ मुहूर्तावर म्हणा.
हा, अशा चांगल्या मुहूर्तावर आपण ह्या नागाला पकडलेलं आहे या ठिकाणी. बऱ्याच दिवसापासून त्यांचं म्हणणं आहे की या ठिकाणी आसपासच्या कोटेवर त्यांच्या शेतात बऱ्याच वेळेस दिसून आलता. परंतु बघा तुम्ही, एवढा विषारी आहे. भारतातले जे मुख्य चार साप आहेत विषारी, नाग, मन्यार, घोणस आणि फुरशे.
ही कोणता?
हा नाग साप. तरी पण ज्यावेळेस त्याला भीती वाटते किंवा ह्याच्या जीवावर येईन त्यावेळेसच तो दंश करायचा बघतोय. ही एवढा मोठा झालाय म्हणजे फक्त ही 500 मीटरच्या अंतरावरच राहिलेला आहे आतापर्यंत.
500 मीटर.
हा, तरी म्हणजे ह्याच्यापासून कुठलं नुकसान झालं नाही आपलं.
हा, नाही.
कोणाला दंश नाही, काय हे ना.
नाही केलं.
फक्त ज्या वेळेस आपला चुकून हुकून जर पाय पडला, ह्याला धोका वाटला तरच ही चावायचं बघतोय. आता आपण एवढ्या अंतरावर आहोत.
होय.
आता चावत नाही, पण त्याच्या बी म्हणजे मर्यादेचं उल्लंघन केलं तर ती त्याच्या स्वतःच्या रक्षणासाठी चावू शकते. आता जर मी ह्या इथं जाऊन बसलो तर ती 100% चावणार आहे.
हा हा
त्याच्यामुळं विनाकारण कुठला साप चावत नाही.
नवं ठीक आहे का चांगलं?
आणि इथं जवळजवळ ही 8-10 वर्षापासून इथं राहिलेला असावा हे.
हटका नसून
10
नाही, लय दिवस झाला आहे.
वर्षापासूनचा, 10 वर्ष.
वरी आहे.
10 वर्षामध्ये ह्यानं आपली म्हणजे शेतकरी इथल्या जवळपासच्या उंदरा खाऊन भरपूर मदत केलेली आहे.
हा.
त्याच्यामुळं कुठलाही साप असला तरी कधी त्याला मारायचं नाही.
कसं फुगले तो का?
नाही, महाशिवरात्रीचं चांगलं केलं, मारायचं नाही बाय, मारायचं काय उपयोग आहे मारून.
तुमचं दर्शन घडावं म्हणतो जमलं.
हा हा हा, नाही नाही, बरं
फिंगोर आला तर म्हणलं काटे असावी जवळ म्हणून घेतलेल्या.
घ्या घ्या पोटाला जाऊ द्या, चला.
झालं आणा.
झालं तो.
ठीक आहे.
फुगत आहे पण.
बघा हे मस्त तुमच्याकडे बघा तुमच्या
<laughs>
हीच बाबा दिसत होता इकडे खाली, बघत ओळखीचा आहे का नाही?
नाही, आपण ह्याच्यापेक्षा मोठं.
आपण म्हणतो का नाही, मी ह्याच्या अगोदरच्या बी नागाच्या व्हिडिओ मध्ये सांगितलं होतं की
हा हा
अयो.
त्या
हो का?
हो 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 हो
आपल्याला वाटतं की नाही नाचतोय,
राईट राईट.
हा हा
नाच करतोय, पण ते हलत नाही.
हा
हा
ज्यावेळेस ती गारोडी लोक त्यांची ती बिनगी वाजवीत होती का,
हा
हा हा
ती वाजलेलं ह्याला काय कान नाही, त्याच्यामुळे ह्याला ऐकू येत नाही.
हा
हा
फक्त ती हलतंय.
हालतंय ह्याच्यावरच
हा
ह्यानं टार्गेट पूर्ण या टोपीला केलेलं आहे.
हा
त्याच्या जर पुढं थोडक्यात सांगायचं म्हणजे टप्प्यात आलं की कामच केलं म्हणायचं.
हा हा हा
ते हलतंय, ती ज्यावेळेस बिनबी हलत असते का
हा
हा
त्यावेळेस त्यानं फक्त ह्याला चावायचं बघतंय.
हा हा.
त्याच्यामुळे त्यानं जसं हलन ती त्या दिशेनं त्यानं
ते करतायत.
पूर्ण केंद्रशासित त्याच्यावर आहे, त्या टोपीवर आहे त्याचं.
ह्याच्यावर आहे, या टोपीवर आहे.
हा
आणि टोपीची जर हालचाल कमी झाली, तुमचा जर पाय हात कुणी जर हललं इकडे तिकडे, तर मग तिकडे त्याचं लक्ष जात आहे.
हा हा हा. आता सध्या
त्याला सजीव निर्जीव सापाला काहीच कळत नाही,
नाही.
हा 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 हा
कान नाहीत. आता सगळी जर शांत थांबलाव, मी बी शांत थांबलो
हा
हा
तर थोड्या वेळ थांबल, त्याला धोका थोडा कमी वाटला की मग कुणाच्या तरी पायातून निघून जाणार, पण चावणार नाही.
हा. निघून जाणार. हा.
हा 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 हा.
जर आपण हल्लाव तरच मग दंश केला मग. बघा मित्रांनो, नाग साप आहे, भरपूर मोठ्या साईज मध्ये नाग आहे. तरी जास्त वेळ न घेता आपण याला त्या गोणीमध्ये ठिक्यामध्ये पॅक करू आणि चांगल्या ठिकाणी पर्यावरणात रिलीज करू.
घ्या व्हिडिओ करून घे. करेक्ट. हो.
सगळ्यांनी थांबले भरपूर. मला यायला बी शेतामध्ये मी बी हरभरा गोळा करीत होतो, मला यायला सुद्धा उशीर लागला, पण त्यानं ह्या लिंबुनीच्या झाडावरून परत त्या शेवग्याच्या झाडावर गेला आणि सगळ्यांनी लक्ष ठेवलं.
हम्म.
ओमच आहे की.
या विषय मिटला शेप.
पुढे भ्यायचं आकडं बघा. होय, पुढे भ्यायचं आकडं.
अरे त्यानं बारकं तोंड केलं, लय बारकं होते राव ते.
मग बांधायचं लागलं.
अरे बापरे,
नग वाटायला त्याला बी
नग वाटायले चाबर आहे व, लय चाबर आहे.
नग वाटायला लागले व. चाबर आहे चाबर.
थंड होतं इथं बागेत उगं मस्त खायला प्यायला.
हा, गार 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 वा सगळा.
हा गार त्याला काय राजासारखा खेळत होता.
गेला.
<laughs>
आता काय नाही.
नमस्कार मित्रांनो, सर्पमित्र अनंत माने या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आत्ताच आम्ही बारातेवाडी या ठिकाणी अजिंक्य बाराते यांच्या जो बाग आहे, लिंबुनीचा बाग, त्या बागेमध्ये पकडलेला हा इंडियन स्पॅक्टिकल कोबरा आज आम्ही या ठिकाणी फॉरेस्टमध्ये घेऊन आलेलो आहोत. आणि आज माझ्यासोबत मित्रांनो सागर सुकुंडे, आमचा छोटा मित्र आहे, इयत्ता 8वीमध्ये शिकणारा दहिफळचा, तो आज माझ्यासोबत आहे मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आज आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीच्या पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. महाशिवरात्री आहे आज आणि आजच आपण हा साप त्या ठिकाणी पकडलेला आहे. एकदम मोठ्या साईज मध्ये नाग आहे मित्र. बघा मित्रांनो, बरेच वेळेस आपला गैरसमज होतोय की साप दुःख करतोय, साप बदला घेतोय, सापाच्या अंगावर केस असतात किंवा साप आपला असा फोटो वगैरे काढून ठेवतोय ज्यावेळेस, किंवा एक साप मारला तर दुसरा बदला घेतोय. तर मित्रांनो तसं काही नाही, त्या पूर्ण अंधश्रद्धा आहेत किंवा एक गैरसमज आहेत माणसाच्या मनामध्ये निर्माण झालेले. असं कधीच होत नाही, कारण की सापाचं जो स्मरणशक्ती जी आहे ती पूर्ण विकसित झालेली नसल्यामुळं साप कुठली घटना किंवा कुठला माणूस, कुठली व्यक्ती काहीही लक्षात ठेवीत नाही. त्याच्यामुळं भरपूर अशा अशा सापा विषयी माणसाच्या मनात अंधश्रद्धा आहेत. पुन्हा एकदा सगळ्यांनाच महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर निघूया, भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा जो चॅनल आहे सर्पमित्र अनंत माने, या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.